अँटी करप्शन केसेसमध्ये कोणत्या मुद्द्यावर शिक्षा होत नाही? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आरोपी हा फिर्यादीकडे लाचेची मागणी करतो. दोघांमध्ये संभाषण होते. फिर्यादी आरोपीस लाच देतो तेव्हा लाचलुचपत प्रतिबंधक अधिकारी हे रेड मारतात व आरोपीस पकडतात. त्याच्या विरुद्ध तपास करून माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवले जाते. संपूर्ण चार्जशीटमध्ये पोलीस अधिकारी यांचे म्हणणे असे असते की आरोपीकडे त्याच्या ताब्यात लाचेची रक्कम होती, आरोपीकडून लाचेची रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. परंतु एवढ्याच कारणावरून प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टचे कलम सात प्रमाणे शिक्षा देता येईल का? माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निकाल आहे. अँटी करप्शन केसमध्ये आरोपीच्या ताब्यातून रक्कम जप्त केली किंवा आरोपीच्या ताब्यात रक्कम होती एवढ्या एकमेव कारणावरून आरोपीविरुद्ध गुन्हा सिद्ध होऊ शकत नाही व आरोपीच्या ताब्यातून रक्कम असणे किंवा आरोपीच्या ताब्यातून रक्कम जप्त केल्यामुळे प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट कलम सात हे कायद्याने लागू होत नाही व त्या आधारे आरोपीला शिक्षा देता येत नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने एन विजया कुमार विरुद्ध तामिळनाडू राज्य या केसमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.